नमस्कार हाय फ्रेंड, आज मी चालली आहे शिवाजी महाराज मंदिरात. मी माझ्या फॅमिलीसोबत चालली आहे. माझे पप्पा गाडी चालवत आहे. माझे पप्पा छान गाडी चालवत आहे. ही माझी मम्मी माझ्यासोबत बसली आहे. गौ दादा आणि ही माझी आई आणि तो पण माझा दादा. बाय बाय बोलतो का? आता मंदिरात भे आता मंदिरात भेटूया. बाय. मी मंदिराच्या मेन गेटवर पोचलो. बघा किती गर्दी आज संडे आहे ना. एलिफंट मावरे आणि उभे आहे. हा, किती सुंदर बगीचा केलाय ना. आता मी रांगेतून पुढे पुढे चाललोय. टेलिफोन छान छान फोटो काढेल. माझी मम्मी खूप फोटो काढते. चला आता आम्ही आलोय आतमध्ये. आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो आहे. रांगेमध्ये उभे राहिलोय महाराजासाठी. हे बघा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा महाराज साहेबांचं छोटस मंदिर. मी पतबंद वरचा पतबंदीचा बघून आली बघून आली आहे. आणि दादा बघ माझा, मी दादा जवळ बसली आहे. मम्मी माझा आणि दादाचा फोटो काढते. आणि बघा दादा, आम्ही मोठे बहीण भाऊ. इकडे एक कोपऱ्यामध्ये शॉप आहे, तिकडे शिवाजी राजा महाराजांचे मूर्ती ठेवले, ते छान आहे. तुम्ही इथून विकत पण घेऊ शकता. ही बघा, ही ही मूर्ती किती सुंदर आहे, छान आहे ना. जय शिवराय. हे बघा मी सगळ्या मूर्ती बघते, किती छान आहे ना. मला खूप छान वाटते. आता आपण आलोय मंदिराच्या परिसरामध्ये. शिवाजी महाराजच्या जीवनावर आधारित खूप सारे प्रसंग आपल्याला इकडे पाहायला भेटतात. मी तुला एका प्रसंग दाखवते. त्या काचामध्ये वेगवेगळे हत्यारे लावले आहे. बघा तुम्हाला तलवारी दिसत आहे, खंजीर, वाघनखरे, धनुष्यबाण, वेगळे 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 भाले. कशा वाटतं ना जुन्या काळात ती. इकडे एका बाजूला झाड पण आहे.
बघा शिवाजी महाराज युद्धाला जाताना, हे बघा शिवाजी महाराजांना लढाईला जाताना अशा प्रकारच्या कपडे घालायचे का नाही चिलखत बोलता. अजून किती हत्यार अवजार. आता बघा आत्ताचा हा बघा तुम्हाला प्रसंग माहीतच आहे. येऊन सुटका. आपण अजून काही प्रसंग बघूया. बघा इथे आल्यानंतर तुम्हाला महाराजांचा इतिहास खूप छान समजेल. मला तर इकडे खूप आवडलं. तुम्ही पण येणार नाही का ह्या मंदिरामध्ये? तुकाराम महाराजांचं चित्र पण आहे. हे बघा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सबक घेतली तो प्रसंग किती सुंदर वाटत आहे. हा शिवाजी महाराजांचा जन्म झालेला तेव्हाचा प्रसंग. या चित्राच्या खालची माहिती आहे ती नक्की वाचा. आता मी मंदिराच्या बाहेर आले पप्पांसोबत. मला ना भूक लागली होती. माझे पप्पा मला वडापाव खा खायला घेऊन गेले. टेस्टी टेस्टी वडापाव. चला मी एन्जॉय करते वडापाव. बाबा मंदिराच्या बाहेर बाहेर म्हणजे मोठी मूर्ती आहे. मी आणि माझ्या पप्पा तिथे फोटो काढतो. दोन मंदिर तिथून छान दिसतंय. आता मी परत घरी चल, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.